रामकृष्ण हरी. आजचा अभंग. देही असोनिया देव, वृथा फिरतो निर्दैव, देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी, नाभी मृगाचे कस्तुरी, व्यर्थ हिंडे वनांतरी, साखरेचे मूळ ऊस, तैसा देही देव दिसे, दुधी असता नवनीत, नेने तयाचे मथीत, तुका म्हणे सांग मूढजना, देही देव का पाहना. देव कुठे आहे या प्रश्नाचं तत्वशुद्ध उत्तर तुकाराम महाराजांनी या अभंगात दिलं आहे. देवाचा शोध करण्यासाठी माणसं रानावनात हिंडतात, डोंगर पर्वत पालथे घालतात, दूरदूरच्या तीर्थयात्रा करतात, मंदिरात जातात, मूर्तीत देव आहे अशी समजूत करून घेतात, व्यर्थ हिंडत असतात. पण तो देवाधिदेव त्यांना काही दिसत नाही आणि सापडतही नाही. कस्तुरीच्या गंधानं मोहित झालेल्या हरिणानं त्या सुवासाचा शोध करण्यासाठी रानावनातून उरी फुटेपर्यंत धावावं, पण हा सुगंध कुठून येतो हे त्याला कळू नये असा हा प्रकार आहे. त्याच्या नाभीतच कस्तुरीचं केंद्र असतं. तो अलौकिक सुगंध त्याच्या इतका जवळ असतो की त्यामुळेच त्याला तो कुठे आहे हे कळत नाही. तो परमात्मा खरं सांगायचं तर बाहेर कुठेही नसतो. म्हणून तुकोबा म्हणतात, अरे व्यर्थ कशाला वनवन फिरतोस? इतक्या तीर्थयात्रा केल्यास सापडला का तुला तो त्रैलोक्याचा अधिपती? तू त्याला बाहेर पाहण्याचा प्रयत्न केलास. तुझी दृष्टी तुझ्याच अंतरंगाचा शोध घेऊ दे. तू अंतर्मुख हो आणि निरखून पहा, स्वतःच्याच मनात तुला देव भेटेल. देव तुझ्यातच आहे, तुझ्या देहात मनात कधीपासून थांबला आहे, पण तू मात्र त्याच्याकडे पाठ फिरवून साऱ्या जगाकडे पाहत राहिलास. देवाचा निवास भक्ताच्या अंतर्मनातच सदैव असतो. देह हेच त्याचं मंदिर. उसात जशी साखर असते त्याचप्रमाणे आपल्या देहाच्या अनुरेणूत प्रत्येक कणात तो दयाघन त्रैलोक्यनाथ सामावून गेला आहे. दुधातच लोणी असतं, पण ते माणसाला कळत नाही. मंथन केल्याशिवाय लोणी मिळत नाही. तसं आपल्या मनाचं मंथन आपण केलं पाहिजे. परमेश्वर प्रगट होऊन भक्ताला इतकंच म्हणेल, अरे वेड्या, माझी हाक तुला ऐकू येत नव्हती. तू बाहेरचे शेकडो आवाज ग्रहण करीत होतास, पण तुझ्याच हृदयास तीव्र झंकारित होणारं दैवी संगीत मात्र तुला जाणवत नव्हतं. आत्ता मी तुझ्या देहात, मनात, बुद्धीत, साऱ्या प्राणांत पूर्णपणे मिसळून गेलो आहे, हे ध्यानात घे. जो बाहेर पाहतो त्याला मी भेटत नाही. जो आपल्या अंतःकरणात आणि दैनंदिन जीवनात मला शोधतो त्याला मी तात्काळ दिसतो. तुकोबांची देवविषयक दृष्टी कशी सूक्ष्म आणि व्यापक होती याचं प्रत्युत्तर या अभंगातून येतं. साखर उसात असते, लोणी दुधात असतं हे सर्वांना परिचित असलेले दृष्टांत घेऊन तुकोबा देह आणि देव यांचं अभिन्नत्व सिद्ध करतात. साऱ्या जगात हा परमेश्वरी शक्तीचाच आविष्कार आहे. हा सिद्धांत या अभंगातून त्यांनी सुलभ रीतीने मांडला आहे. तत्त्वज्ञानासारखा विषय तुकोबांच्या अभंगवाणीतून जेव्हा प्रगट होतो तेव्हा तो रसमय झालेला असतो. नुसता सिद्धांत ते सांगत नाहीत, तर तो पटवून देण्यासाठी आपल्या रोजच्या अनुभवातले सोपे दृष्टांत देऊन देव कुठे आहे या प्रश्नाचं ते परिणामकारक उत्तर देतात. हा अभंग जसा पंडिताला समजेल तसाच तो सामान्यातल्या सामान्य माणसालाही कळेल. म्हणूनच तुकोबांची वाणी ही प्रसाद गुणांनी नटलेली आहे. रस कुठं आहे या प्रश्नाचं उत्तर तर तुकाराम महाराजांच्या अभंगातच आहे असं द्यावं लागेल. त्याप्रमाणे विश्वाच्या अनुरेणूतच ती ईश्वरी शक्ती सामावलेली आहे. माणसाच्या मनात तर ती आहेच. माणूस हे ईश्वराचंच रूप नव्हे काय? ही देवविषयक जाणीव जितकी खोल तितकीच सत्य आहे. विश्वरूप झालेल्या संतालाच हे भान येतं. आपण सामान्य माणूस मात्र शेंदूर फासलेल्या दगडाला देव मानतो. प्रेमानं समरसतेनं पाहिलं तर जनी जनार्दन जगी जगदीश्वर आहे. आत्म्यात परमात्मा आहे याची अनुभूती येऊ शकते. यापुढे जाऊन मीच तो परमात्मा ही साक्ष पटते. पण यासाठी मनाभोवतीच्या साऱ्या भिंती नाहीशा कराव्या लागतील. तुकोबा मुक्त मनाने मुक्त दृष्टीने जीवन व्यतीत करीत होते. म्हणूनच ते म्हणतात, देव आहे अंतर्यामी. अंतरीचा देव पाहण्यासाठी स्थूल दृष्टीचा उपयोग नाही. दृष्टी सूक्ष्म आणि रसशोधक असावी लागते. खरं तर देव होऊनच देव पाहावा लागतो. मग सारं विश्व विश्वंभराचं दर्शन घडवू शकतं. तीर्थयात्रेपेक्षा मनरूपी तीर्थाची यात्रा करावी. या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी.